आषाढी वारीच्या संदर्भात जिल्हा परिषद आरोग्य विभागामार्फत उपचारात्मक आणि प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यात येत आहे. उपचारात्मक उपाययोजनेमध्ये प्रत्येक 3 ते 5 किलोमीटरच्या अंतरामध्ये आपण प्रथमोपचार केंद्र स्थापन करणार आहोत. त्या ठिकाणी एक वैद्यकीय अधिकारी, एक आरोग्य कर्मचारी आणि परिचर अशी टीम असणार आहे आणि 3 शिफ्टमध्ये ते काम करून 24/7 त्या ठिकाणी वारकरी भाविकांना आरोग्य सेवा पुरवण्यात येणार आहे. त्याचबरोबर पंढरपूर शहर, पंढरपूर ग्रामीण आणि माळशिरस ग्रामीण भागामध्ये 21 ICU with trauma care unit आपण स्थापन करणार आहोत. त्या ठिकाणी ऑर्थोपेडिक सर्जन, फिजिशियन आणि अनास्थेसिओलॉजिस्ट यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. त्याही ठिकाणी आपण 24/7 वारकऱ्यांना सेवा देणार आहोत. त्याचबरोबर गर्दीच्या ठिकाणी आपल्या मोठ्या ॲम्ब्युलन्स जाऊ शकत नाहीत, त्याकरता 121 बाईक ॲम्ब्युलन्स म्हणजेच आरोग्य दूत आपण नेमलेले आहेत आणि प्रत्येक दिंडीबरोबर हे आरोग्य दूत असणार आहे. तसेच काही ठिकाणी आपण पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे टेंट उपचार केंद्र करणार आहोत. माळशिरस तालुक्यामध्ये 5 आणि पंढरपूर तालुक्यामध्ये 4 ठिकाणी आपण बांबू उपचार केंद्र, तंबू उपचार केंद्र किंवा टेंट उपचार केंद्र आपण स्थापन करणार आहोत. तसेच आपल्या ज्या ॲम्ब्युलन्स आहेत त्या ॲम्ब्युलन्स आपण अद्ययावत केलेल्या आहेत सर्व प्राथमिक आरोग्य केंद्राच्या. त्याचबरोबर 108च्या ALS 14 आणि BLS 7 अशा 21 ॲम्ब्युलन्स आपल्या पालखी मार्गावर तैनात असणार आहेत. त्याचबरोबर 4 शववाहिका, 2 पंढरपूर आणि 2 माळशिरस या ठिकाणी आपण ठेवलेल्या आहेत. <clears throat> तसेच पालखी मार्गावरील 16 प्राथमिक आरोग्य केंद्रांचं बळकटीकरण आपण या जिल्हा परिषद सेस फंडातून या वारीसाठी केलेलं आहे. अद्ययावत यंत्रसामुग्री आणि फर्निचर या ठिकाणी आपण करणार आहोत.
टेंट जे उपचार पद्धती आहेत किंवा टेंटचं जे तुम्ही हे सांगितलं त्याचं स्वरूप कशा पद्धतीने असेल?
टेंट फक्त ते पावसामध्ये आपल्याला टाकता येतं आणि ते उचलून परत आपल्याला कुठेही नेता येतं.
वॉटरप्रूफ असतो ना तो टेंट, तो त्याचा फायदा आहे. म्हणजे मुव्हेबल आहे आणि पाऊस लागत नाही.
यामध्ये किती तरतूद आहे काय?
नाही, हे आपल्याला शासनाकडून आलेले टेंट आहेत मागच्या वर्षीचे.
सर, साधारणतः या आषाढी वारीसाठी किती वैद्यकीय अधिकाऱ्यांचं काय टीम असणार आहे एकूण सर कर्मचारी?
हा, या आषाढी वारीसाठी उपचारात्मक आणि प्रतिबंधात्मक सेवा देत असताना साधारणतः स्पेशालिस्ट, वैद्यकीय अधिकारी, आरोग्य सहाय्यक, आरोग्य सहाय्यिका, समुदाय आरोग्य अधिकारी असे मिळून जवळजवळ 3000 लोक या ठिकाणी काम करणार आहेत. त्याचबरोबर 1500 आशांचाही सहभाग आपण याच्यामध्ये घेणार आहोत. हेच करत असताना आपण प्रतिबंधात्मक उपाययोजना पण करतो. सध्या पावसाला सुरुवात झालेली आणि पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे आपण यावर्षी पाणी नमुने 2 ऐवजी 3 वेळा तपासणार आहोत. एक महिन्यापूर्वी, 15 दिवसानंतर, आणि जर अशुद्ध पाणी नमुना आला तर त्याची फेर तपासणी आपण या ठिकाणी करणार आहोत. त्याचबरोबर पाण्याचे जे स्रोत आहेत त्या स्रोतांचं जलशुद्धीकरण सुद्धा आपण पालखी मार्गावरील जलशुद्धीकरण करणार आहोत. तसेच टँकर भरण्याचे जे ठिकाण आहे त्या टँकर भरण्याच्या ठिकाणी आपले आरोग्य कर्मचारी आणि ग्रामपंचायतीचा जलसुरक्षक त्या ठिकाणी तैनात असणार आहे. OT test positive आल्यानंतरच ते पाणी पिण्यास योग्य आहे अशा त्यांच्या सिग्नेचरने ते पाणी पिण्यासाठी वारकऱ्यांना वापरलं जाणार आहे.
विशेष करून महिलांच्या आरोग्याच्या दृष्टीने कशा पद्धतीने कारवाई करण्यात येईल?
महिलांच्या आरोग्याच्या दृष्टीने काही ठिकाणी आपण 16 ठिकाणी महिला डॉक्टर तैनात केलेले आहेत. त्याचबरोबर महिला बालकल्याण विभागामार्फत हिरकणी कक्षेची स्थापना केलेली, तसेच ग्रामपंचायतीमार्फत त्यांच्यासाठीचे वेगळे शौचालय आहेत, स्नानगृह वेगळे करण्यात आलेले आहेत.